कार्यसम्राट नाशिक विभागाचे भाग्यविधाते माझे आमदार बाळासाहेब सानप यांच्या अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते त्यांना या प्रसंगी शुभेच्छा देण्याकरिता विविध संघटना राजकीय नेते पदाधिकारी त्याचबरोबर बाळासाहेब प्रेम करणारे विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून त्यांना भावी वाटचाली शुभेच्छा देण्याकरिता या ठिकाणी उपस्थित होते त्याचप्रमाणे या अभिषेचिंतन सोहळ्यासाठी केक कापून त्यांना शुभेच्छा देण्याकरिता परिसरातील घरातील साणप परिवार त्याचबरोबर मित्रपरिवार विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी या ठिकाणी आपल्या आवर्जून भेट देऊन

आमदार असताना त्या नाशिक महानगरपालिकेमध्ये खासगी सत्ता आणल्यानंतर विरोधी पक्षामध्ये नसलेले आमच्यासारखे जे काही सदस्य होते त्यांना सुद्धा बाळासाहेबांनी कधी दुरावा दिला नाही वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी आम्ही कामं सुचवल्या असतील त्या त्या ठिकाणी बाळासाहेबांनी स्वतःवर आम्हाला आठवण करून आमची कामं त्या ठिकाणी मार्गी लागण्यासाठी आमची कामं म्हणजे समाजाची समाजकारणी कामं समाजविभाग कामं या ठिकाणी बाळासाहेबांनी कधी कुठल्याही पक्षाचा आहे किंवा कुठला आहे हा विचार न करता प्रत्येकाला एक पॉझिटिव्हनेस ठेवला आणि त्या ठिकाणी बाळासाहेबांनी प्रत्येकाला मदत करण्याचं काम केलं आणि म्हणूनच माणूस पद येतात पद जातात परंतु बाळासाहेबांच्या आयुष्यामध्ये बाळासाहेबांनी पद पूर्ण घोषणे असतील परंतु त्याही पेक्षा त्यांनी अनेकांना पदावरती बसवण्याचं काम बाळासाहेबांनी केलं आणि बाळासाहेबांनी असं असं आहे की या शहरामध्ये ठिकाणी महानगरपालिकेमध्ये शासनाचे नगरसेवक निवडवाले त्याचा फायदा बाळासाहेबांना झाला आणि पक्षाला झाला परंतु हे सगळं होत असताना बाळासाहेबांनी मात्र आयुष्यामध्ये कधी आमदार आपल्या येऊन दिला नाही आमदार पक्षात एवढा मोठा नेता आहे असं कधीही बाळासाहेब वापरले नाही

बाळासाहेब सांगत हे खरोखर तळागाळातले कार्यकर्ते आहेत त्यांना तळागाळातल्या माणसाची जाणीव आहे त्यामुळे मोठा येऊ लहान येऊ मध्यमवर्गीय शोषित येऊ प्रत्येकाला ते सारखा मान देतात आणि या ठिकाणी त्यांचे काम करतात या ठिकाणी चालू राहतात हा होत राहतो परंतु बाळासाहेब सरकार तळागाळामध्ये काम करणारा कार्यकर्ता मी अजून पाहिला नाही आणि माझ्या तर हस्तरक्त होते नाही बाळासाहेबांना त्यांचा वाढदिवस त्यांचं येणारं पुढचं आयुष्य

लोग जानते हैं समाज में छोटे से छोटे हो चाहे बड़े से बड़े हो सबको लेके साथ में चलने वाले नासिक के साथ में चलने वाले ऐसे हमारे बाला साहब साधव जो आज की जन्मदिन दिवस है आज सिंघर्ष की तैयारी पिछले सिंघर्ष में आप लोग सब लोग जानते होंगे बाला साहब सब थे तो हमारे अखड़ा परिषद के साथ में हमारे साथ में ज्ञानदाय महाराज के साथ में शाही मार्ग बदलने में कितने कष्ट हुआ था सभी लोग हो जानते होंगे लेकिन वो काम हम लोग दोनों मिल के ये शाही मार्ग बदलने के जो तो काम किए तो आज पूरे साधु समाज वो आज प्रशंसा कर रहे हैं कि दो हजार दो पंद्रह में दो में जो प्रकार अपघात हुआ था

तर इनकी मेहनत और इनके सहयोग के कारण हमारे पंचमी हनुमान जी की हुआ हमें हमारे सांसद हमारे पंचमी हनुमान मंदिर ट्रस्ट की से मैं साहब को बहुत बधाई शुभकामना देता हूँ मैं भगवान से इतना मैं प्रार्थना करूँगा जे बाला साहब को दिखाई और स्वस्थ समाज के कारण अच्छा काम मंत्री होते त्यांना मंत्री पदाचा दर्जा पण मिळालेला होता आणि खऱ्या अर्थाने भविष्यामध्ये मिळवती संघ शुक्ल संस्था त्याचबरोबर बाकीच्या सर्व संस्थांच्या वतीने माझ्या स्वतःच्या वतीने त्यांना दीर्घ आयुष्य आरोग्य प्राप्त हवं म्हणून या ठिकाणी शुभेच्छा देतो